चपाती भाजी तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर अशा सोप्या पद्धतीने पटकन होणाऱ्या chakolya बनवा. ह्या बनवायला सोप्या आणि खायला तर सर्वांनाच आवडतात. अशा या chakolya मी आज बनवणार आहे. पहिला आपण डाळ शिजवून घेऊया. छोट्या वाटीने अर्धी वाटी तूर डाळ, छोट्या वाटीने पाव वाटी मूग डाळ कुकरमध्ये घालून स्वच्छ धुवून घेऊन नंतर कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घालून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. डाळ शिजेपर्यंत chakolya करण्यासाठी पीठ मळून घ्यायचं. परातीत 2 वाटी गव्हाचे पीठ घेऊन त्यात चवीनुसार मीठ घालून चपातीला पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं. मळून घेतलेलं पीठ 10 मिनिटं झाकून ठेवायचं. आता मिक्सरच्या भांड्यात खोबरं आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालून मिक्सरला पाणी न घालता वाटून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता लसूण आणि खोबरं वाटून झालेलं आहे. इकडे कुकरसुद्धा थंड झाला आहे. आपली डाळसुद्धा छान शिजली आहे. आता कढईमध्ये 1.5 चमचा तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं तापलं की पाव चमचा मोहरी घालायची, पाव चमचा जिरे घालायचं, कढीपत्ता घालायचा, वाटून घेतलेलं लसूण खोबरं घालायचं. 1 मिनिटभर लसूण खोबरं परतून घ्यायचं. थोडीशी हळद घालायची, 1 चमचा घरचा काळा मसाला घालायचा. तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही काळा मसाला कमी जास्त करू शकता. हे सुद्धा थोडं परतून घ्यायचं. आता यामध्ये शिजवून घेतलेली डाळ घालायची. 2 ते 2.5 ग्लास पाणी घालायचं. तुम्हाला जेवढं पातळ घट्ट हवं तितकं पाणीसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आणि उकळी येईपर्यंत आपण चपाती लाटून घ्यायची. चपाती लाटताना नेहमीच्या चपातीपेक्षा थोडा मोठा गोळा घेऊन बिना घडी घालता चपाती लाटून घ्यायची. चपाती खूप पातळही लाटायची नाही आणि खूप जाडही लाटायची नाही. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने चपाती लाटून घ्यायची आणि त्याचे शंकरपाळीच्या आकाराचे काप करून घ्यायचे.
काप थोडे मोठे करायचे, खूप बारीक करायचे नाहीत. कापून घेतलेले काप कढईतील मिश्रणाला उकळी आल्यानंतर त्यामध्ये टाकून घ्यायचे. तसेच अशाच पद्धतीने दुसरी चपातीसुद्धा लाटून काप करून कढईमध्ये टाकायचे. आणि झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायचं. 5-7 मिनिटांनी झाकण काढून हलवून घ्यायचं. व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. तयार झाल्या आहेत मस्त पौष्टिक डाळ चकोल्या. तरी तुम्ही पण अशा पद्धतीने chakolya बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील.